श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. या चार व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते, त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत त्या व्यक्ती, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. नंबर एक, कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आले असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर दोन, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटलं तर देवांच्या आधी त्याच्या पाया पडू नये. नंबर तीन, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. नंबर चार, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नयेत, त्यांची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्यांच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. नंबर पाच, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. नंबर सहा, जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकराने आपले सासरे दक्ष यांची हत्या केलेली होती. नंबर सात, भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये, कारण श्रीकृष्णाने कंस मामाचा वध केलेला होता. नंबर आठ, जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. नंबर नऊ, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरीही तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. नंबर दहा, शत्रूला कधीच पा नमस्कार करू नका. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्याच्या मनात कायम द्वेष असतो, आपले चांगले होऊ नये अशी भावना त्याच्यामध्ये असते, त्यामुळे त्याच्या पाया पडल्याने आपल्याला नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वादऐवजी शाप देत असतो, म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये आणि पाया देखील पडू नये. नंबर नऊ, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुधग्रह मजबूत होतो. वयस्कर माणसांच्या पाया पडल्यामुळे केतुग्रह बलवान होतो. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह हा मजबूत होत असतो.
संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. कोणालाही ओलांडू नये. कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीच जाऊ नये. अग्नीला चुकून सुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लावून देऊ नये. ज्या खुट्याला आणि दोऱ्याला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या चार लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असतं. नंबर एक, जर तुमची नणंद तुमच्या घरी येते असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं, पण ती सारखीच येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचं आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे. नंबर दोन, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घरजावई होऊन राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्याचं असतं. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर ते त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ मानली जातात. कुमारी मुलांनी कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे कुमारी मुले हे देवीचे रूप असल्यामुळे त्यांना त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनत असतो. हिंदू मान्यतेनुसार कधीही भाच्याने मामीच्या पाया पडू नये किंवा मामीच्या पायांना स्पर्श देखील करू नये. तर अशा पद्धतीने आजची ही संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.